नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण ज्वारीचं पीठ आणि कोथिंबीर याचं चविष्ट थालीपीठ कसं बनवायचं ते बघणार आहोत. भाकरी खायला नको म्हणणारे सुद्धा अगदी दोन दोन थालीपीठं आरामात खातात, इतका हा चविष्ट प्रकार आहे. घरातल्या साहित्यात पटकन होणारा चविष्ट असा हा पदार्थ आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. ज्वारीचं पीठ आणि कोथिंबीर याचं आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे. ज्वारीचं पीठ इथे मी दीड कप घेतलेलं आहे. त्यामध्ये घालण्यासाठी एक कप कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. बाजारात मस्त हिरवीगार कोथिंबीर दिसली तेव्हाच ठरवलं आज आपण ज्वारीचं पीठ आणि कोथिंबीरची थालीपीठ बनवायची. गड्डी आणल्यावर स्वच्छ धुवून चिरून अशी आपण ही घेतलेली आहे. कुठलंही माप घ्या तुम्ही घरातलं, कुठलीही वाटी, कुठलंही बाउल घ्या, जे एका मापासाठी बाउल वापराल तेच सगळ्या मापांसाठी वापरा. इथे मी दोन टेबलस्पून एवढं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याने थालीपीठाला बाइंडिंग पण येणार आहे आणि थालीपीठ खमंग पण लागणार आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. दोन पिंच हळद घेतलेली आहे. दोन चिमूटभर हिंग घेतलेला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. ओवा थोडासा हातावर क्रश करून घालूया. ओव्याचा स्वाद थालीपीठाला खूपच छान लागतो. एक टेबलस्पून पांढरे तीळ आहेत. एक टेबलस्पून एवढं खायचं तेल घेतलंय. जो गोळा आपण बनवू की नाही थालीपीठाचा, त्याला वरून लावण्यासाठी हे तेल आहे. तीन हिरव्या मिरच्या, आठ दहा कढीलिंबाची पानं, आठ दहा लसूण पाकळ्या, अर्धा टीस्पून जिरं. हे आपण आता मिक्सरमध्ये आधी क्रश करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला जो थालीपीठाचा गोळा बनवणार आहोत त्यामध्ये हे वाटण घालायचं आहे. पहिल्यांदा आपण ते वाटण करून घेऊया.
आपण हे पहिल्यांदा मिरची, कडीलिंब, लसूण आणि जिरं वाटून घेऊया. पाणी घालायचं नाहीये. बघू शकता छान बारीक झालेलं आहे. थालीपीठाचा गोळा बनवून घेऊया. ज्वारीचं पीठ दीड कप आहे. कोथिंबीर पण घालूया. भरपूर कोथिंबीर घालायची आहे कारण ज्वारीचं पीठ आणि कोथिंबीर अशाच मिश्रणाचं आपल्याला हे थालीपीठ बनवायचं आहे. हरभरा डाळीचं पीठ, कांदा. कांदा तुम्हाला जास्त आवडत असेल तर थोडा जास्तही घालू शकता. टमॅटो, हळद आणि हिंग, ओवा हातावर थोडासा क्रश करूया म्हणजे त्याचा वास छान लागतो. तीळ घालूया, चवीनुसार मीठ. आपण वाटणात मीठ घातलेलं नाहीये. हे वाटून घेतलेलं वाटण, मिरची, लसूण, कढीलिंब आणि जिरं. आता आपण हे सगळं हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला पाणी जास्त घालायला लागणार नाहीये गोळा बनवताना. चांगलं हाताने असं दाबून दाबून छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडंसं तेल आत घालते आणि हे थोडं राहिलेलं नंतर आपण वरती गोळ्याला लावूया. मिक्सरचं भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, तेही यामध्ये घालते. लागलं तर नंतर आपण पाणी घालणार आहोत. थोडं पाणी घालूया, आपल्याला गोळा बनवायचा आहे थालीपीठाचा. गोळा तयार झालाय. थोडंसं तेल आता वरती लावून मळूया. आपला थालीपीठाचा गोळा बनवून तयार झालाय. झाकून ठेवूया अगदी पाचच मिनिटं. झाकून ठेवायला वेळ नसेल आणि लगेच थालीपीठ केलं तरी हरकत नाही. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. तव्याखाली गॅस लावून स्लो लो ठेवलेली आहे फ्लेम. कापड घेतलाय, कापड ओलं करून घेतलंय. एक छोटासा पोर्शन काढून घेतलाय आपण पिठातला आणि ह्याच्यावर आपण थालीपीठ थापून घेऊया.
खूप जाड ठेवायचं नाही आहे आपल्याला हे थालीपीठ. थापलेल्या थालीपीठाला गोल करून घेऊया आपल्याला, म्हणजे तिथे तेल सोडता येतं. आता तव्यावर थालीपीठ घालूया. तव्यावर थोडंसं तेल घालतेय. मस्त आपण जे खड्डे केलेत, भोकं पडलेत, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालू, म्हणजे खमंग छान भाजलं जाईल आपलं थालीपीठ. झाकण ठेवूया. झाकण काढून बघूया. छान वरच्या बाजूनी कोरडं होत आलेलं आहे. आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती. उलटून घेऊया. मस्त परत झाकून ठेवू. आपलं थालीपीठ बघा छान खरपूस भाजून झालेलं आहे. दोन्ही बाजूनी बघू शकता, मस्त.
कोथिंबीर ज्वारीच्या पीठ थालीपीठाचा इतका सुंदर वास सुटलाय. आपलं तयार झालेलं आहे थालीपीठ. आपण सर्विंग डिश तयार करूया. थालीपीठावर मस्त साजूक तूप घालूया. तुम्हाला हवं तर तुम्ही बटरचाही वापर करू शकता. काय सुंदर झाली आहेत बघा आपली थालीपीठं. आपण साजूक तूप घातलंय त्यामुळे त्याची टेस्ट अजूनच वाढणार आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी लिंबाचा सॉस हाही घरी केलेला आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. लिंबाच्या लोणच्याबरोबर थालीपीठ अप्रतिम लागतं. कोथिंबीर भरपूर, त्यामुळे वासही सुंदर सुटलेला आहे. तुम्ही या पद्धतीने ज्वारीच्या पिठाचं कोथिंबीर भरपूर घालून केलेलं थालीपीठ करा आणि मला नक्की कमेंट द्या. मुलांना डब्यात द्यायला, सकाळच्या आपल्या नाश्त्याला किंवा कुठे आपण ट्रिपला जाणार असलो तर त्यावेळेस करून देण्यासाठी हा पदार्थ खूपच छान. तुम्हाला जर माझा आजचा ज्वारीच्या पिठाचा कोथिंबीरयुक्त केलेला म्हणजे भरपूर कोथिंबीर घालून केलेलं थालीपीठ आवडलं असलं, ती रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.